हाय, नमस्कार, welcome to Honeypriya's Khazana. Hanipriya खजानामध्ये आज आपण रव्यापासून तयार केलेले टेस्टी आणि sweet अशी रेसिपी बघणार आहोत. रव्यापासून तयार झालेली ही रेसिपी खाताना खूपच यम्मी आणि टेस्टी लागते. तर तुम्ही या व्हिडिओमध्ये बघू शकता, रेसिपी खूपच ज्युसी ज्युसी तयार झालेली आहे. तर व्हिडिओला वेळ न घेता रेसिपीची सुरुवात करूया. ही रेसिपी बनवण्यासाठी इथे आपण अर्धी वाटीपर्यंत बॉम्बे rava घेतला आहे, म्हणजेच उपमा rava. तर सुरुवातीला rava आपण भाजून घेणार आहोत. तर गॅसचा फ्लेम पूर्णपणे कमी करायचा आहे आणि कमी गॅसवरती दोन ते तीन मिनिटांपर्यंत rava भाजून घ्यायचा आहे. rava भाजून घेतल्यानंतर यामध्ये एक वाटी दूध घालायचं आहे. चमचेने याला एकसारखं मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून याचे गुठळ्या तयार होणार नाही. रव्याला दुधामध्ये चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत. या ठिकाणी गॅसचा फ्लेम ही कमी ठेवायचा आहे. कमी गॅसवरतीच याला चमचेनं एकसारखं असं मिक्स करत राहायचं आहे. हे थोडंसं घट्टसर झाल्यानंतर यामध्ये अर्धा चम्मचपर्यंत तूप घालायचं आहे आणि परत एकदा मिक्स करून घेऊ. तर तुम्ही इथे बघू शकता rava हे दुधामध्ये चांगल्या प्रकारे शिजलेला आहे. तर हे खूप घट्टसर न होऊ देता थोडंसं ओलावा असतानाच आपल्याला इथे गॅसचा फ्लेम बंद करायचा आहे आणि यावरती झाकण लावून बाजूला ठेवून देऊ. आता दुसरीकडे एका भांड्यामध्ये आपण पाक तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक वाटी साखर घेत आहे आणि त्याच वाटीने इथे एक वाटीपर्यंत आपण पाणी घेतलेलं आहे. चमचेने याला मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून साखर हे पाण्यामध्ये लवकर विरघळणार. तर इथे साखर हे पूर्णपणे विरघळलेलं आहे आणि पाण्याला उकळी देखील आलेली आहे. तर या ठिकाणी आपण पाव चम्मचपर्यंत इलायची पावडर घालणार आहोत यामध्ये. आपल्याला हे पाक खूप घट्ट किंवा एकतारी असं पाक तयार करायचं नाही आहे. तर इथे आपण ज्याप्रमाणे गुलाबजामुनसाठी आपण पाक तयार करतो सेम त्याच पद्धतीने इथे आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. तर इथे आपला पाक बनून तयार झालेला आहे. तर या ठिकाणी आपण गॅसचा फ्लेम हे बंद करून देऊ. दुसऱ्या बाजूला rava देखील थंड झालेला आहे. आता हे rava आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आता यामध्ये दोन चम्मचपर्यंत मैदा, पाव चम्मच इलायची पावडर आणि थोडंसं कुकिंग सोडा घालायचा आहे. खाण्याचा सोडा यामध्ये खूप कमी प्रमाणात घालायचा आहे. हे सगळे मिश्रण आता एकसारखं व्यवस्थितपणे इथे मिक्स करायचं आहे. हे मिश्रण मिक्स करताना तुम्हाला घट्ट वाटत असेल तर यामध्ये दोन चम्मचपर्यंत दूध घालून हे मिश्रण सॉफ्ट असं तयार करून घ्यायचं आहे. हे मिश्रण चार ते पाच मिनिटांपर्यंत चांगल्या प्रकारे मळून घ्यायचं आहे.
तर अशा प्रकारे या पिठाला एकदम सॉफ्ट असं तयार करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे तयार करून घेतल्यानंतर याचे आपण छोटे छोटे गोळे तयार करून घेणार आहोत. तर सुरुवातीला हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि यामधून छोटासा गोळा हातात घेऊया आणि त्याचा बॉलसारखा एक आकार देऊ आणि त्यानंतर थोडंसं त्याला प्रेस करून घेणार आहोत. हे rava sweet बनवताना तुम्ही कोणताही आकार देऊ शकता. आपण याला गोल गुलाबजामुनसारखा सुद्धा बनवू शकतो किंवा याला सिलेंडर शेपसुद्धा इथे आपण देऊ शकतो. तर तुम्ही इथे बघू शकता खूप छान राऊंड शेपमध्ये तयार झालेला आहे. कुठेच याला क्रॅकसुद्धा आलेला नाही, क्रॅक येणार नाही याकडे लक्ष द्या. आणि अशा प्रकारे आपल्याला एक एक करत सगळे गोळे आपण इथे तयार करून घेणार आहोत. अशा प्रकारे सगळे गोळे तयार करून घेतल्यानंतर याला आपण फ्राय करून घेणार आहोत. तेल हे चांगल्या प्रकारे गरम झालं आहे की नाही हे एकदा बघून घेऊया. तेल हे चांगल्या प्रकारे गरम झालेलं आहे. आता एक एक करत सगळे गोळे फ्राय करून घेणार आहोत. तेलात सोडल्यावर लगेच चम्मच लावू नये. थोडंसं ब्राऊन कलर आल्यानंतर चमचेने आपण याला दुसऱ्या बाजूने पलटवून घेणार आहोत. या ठिकाणी गॅसचा फ्लेम हे मध्यम ठेवायचा आहे आणि मध्यम आचेवरती दोन्ही बाजूनी गोल्डन रंग येईपर्यंत चांगल्या प्रकारे फ्राय करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे दोन्ही बाजूनी गोल्डन रंग येईपर्यंत फ्राय करून घेतल्यानंतर झाऱ्याने एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. तर उरलेले गोळेसुद्धा याच पद्धतीने आपल्याला इथे फ्राय करून घ्यायचा आहे. सगळे हे फ्राय करून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर हे गोळे गरम असतानाच आपल्याला पाकामध्ये टाकायचं आहे. तर इथे पाक गरमच आहे, तर त्यामुळे आपण एक एक करत सगळे गोळे पाकामध्ये सोडणार आहोत. अर्धा ते एका तासापर्यंत याला आपण पाकामध्येच ठेवणार आहोत, त्यामुळे एकदम हे sweet ज्युसी असं तयार होणार. अर्धा ते एका तासानंतर तुम्ही बघू शकता rava sweet हे एकदम ज्युसी ज्युसी असं तयार झालेलं आहे. आता हे तुम्ही सर्व करून घेऊ शकता. हे rava sweet खाताना खूपच टेस्टी आणि यम्मी लागते. तर तुम्हीसुद्धा एकदा अशा पद्धतीने rava sweet नक्की ट्राय करून बघा. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.